आजची रेसिपी आपण नाश्त्याची बघणार आहोत किंवा Tea Time Snacks म्हणून बघणार आहोत. चला, युनिक आहे, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चणा डाळ अर्धी वाटी घेतली आहे, ती आपण भिजत घालणार आहोत 2 तास. इथे भिजवून घेतलेली आहे आपण चणा डाळ. आता आपण याच्यामध्ये काही वाटण घालणार आहोत. त्यासाठी मी 2 मिरच्या, 1 चमचा जिरं, 8 ते 10 काळी मिरी, आलं, लसूण, कोथिंबीर. आता हे सर्व आपण ह्या डाळीसोबत वाटून घेणार आहोत. मिरच्यांचे तुकडे करून घेऊया आणि कोथिंबीर बारीक चिरून आपण डाळीमध्ये घालूया. आता हे वाटून मी घेतलं आहे, एकदम बारीक नाही, जाडसर असं वाटून घ्यायचं. गॅसवर आपण पातेलं ठेवलंय, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. इथे आपण तांदळाची पीठ उकड करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे पाणी गरम करणार आहोत. तांदळाची पीठ मी अर्धी पाऊण वाटी घेतलेलं आहे, ते आपण या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिटं हे पीठ वाफवून द्यायचं. जसं आपण तांदळाची भाकरीला पीठ गरम करून घेतो, सेम तशाच पद्धतीने पीठ थोडंसं वाफवून घ्यायचं. आपण आता याच्यावर झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. छान गरम वाफ आल्यामुळे पीठ छान मळता येईल आता आपल्याला. आपण आता झाकण काढून घेऊया आणि हे पीठ आपण एका ताटामध्ये किंवा परातमध्ये आपण काढून घेऊया आणि गरम असतानाच मळायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने हे मी आता गॅस बंद करून काढून घेते. सेम आपण जसं भाकरीला करतो तसंच आपण उकड काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. आता इथे मी पीठ काढून घेतले ताटामध्ये. आता हे अशा पद्धतीने मळून घेते आणि जर तुम्हाला चटके भाजत असतील तर तिथे मी थोडंसं वाटीमध्ये थंड पाणी घेतलंय. पाणी थोडंसं हाताला लावून मळून घ्यायचं असं पीठ, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही करायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं.
तर आता अशा बऱ्यापैकी मी पीठ मळून घेतलं आहे. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि असं जसं आपण मोदकाला पारी करतो तसं एक छोटा गोळा घेऊन त्याची अशी छोटी चपाती किंवा दामटी करूया आपण. आणि त्याच्यामध्ये आता हे जे वाटलेलं चण्याच्या डाळीचं पीठ आहे ते घालणार आहोत. पण तत्पूर्वी आपण चण्याच्या डाळीमध्ये आधी मीठ घालणार आहोत, जे की आपलं राहिलं होतं. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत. आता हे जी चपाती केली आहे आपण, भाकरी केली आहे तांदळाची छोटीशी, त्याच्यामध्ये हे डाळीचं मिश्रण घालून आपण याला फोल्ड करणार आहोत, करंजी सारखं फोल्ड करणार आहोत. अशाच पद्धतीनं सर्व मी करून घेते. हे आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलंय गरम करायला, त्यात पाणी घातलंय आणि पातेलं गरम व्हायला ठेवलंय पाणी. तर अशा पद्धतीने सर्व आपण चाळणीमध्ये हे घालून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण करून एवढं राहिलेलं आहे माझं डाळीचं मिश्रण आणि एवढं सामान झालेलं आहे तेवढं ह्याच्यात. तर आता हे आपण पातेल्यावरती वाफवायला ठेवूया. 20 मिनिटं आपण हे वाफवणार आहोत. 20 मिनिटानंतर थंड झाल्यावर मी काढून घेतलं आहे. अशा पद्धतीने मी हे थंड करून घेतलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. 1-1.5 चमचा पळी तेल घालूया आपण. 1 चमचाभर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून देऊया. ध्यानात घ्या, ते मिश्रण आपण जे केलं होतं वाफवलेलं ते थंड झाल्यावरच आपण हा तडका करणार आहोत. 1 चमचाभर तीळ घालणार आहोत, सोबतच चिली फ्लेक्स घालणार आहोत. आणि हे जे बनवलेलं आपण उकड केलेलं आहे ते एक एक पीस घालून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. एक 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 घालून घ्यायचं असं आणि अल्लाट ठेवायचं, म्हणजे मोडणार नाही. इथे हवं तर तुम्ही त्याचे पीसेस पण करू शकता, पण हे अखंडच खायला छान लागतं किंवा असंही खायला खूप छान लागतं. छान असं बघा, त्याला मस्त तडका लागलेला दिसतोय बघा तुम्हाला त्या पीसला.
आता या रेसिपीला काय कमेंटमध्ये नाव द्या, तुम्हीच सांगा आता मला की या रेसिपीला आपण काय नाव देऊया म्हणून, कारण की याच्या आधी सुद्धा मी अशी एक रेसिपी केलेली आहे डाळीची आणि गव्हाच्या पिठाची. सेम अशीच मी चण्याच्या पिठाची, चण्याच्या डाळीची आणि तांदळाच्या पिठाची केलेली आहे. मंडळी, रेसिपी कशी वाटली? टी टाइमसाठी संध्याकाळी चहा सोबत खायला किंवा छोट्या भुकेसाठी मुलांना झटपट असा नाश्ता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांचे धन्यवाद आणि बेल आयकॉनला हिट करा आणि नवीन रेसिपी अशाच छान छान पाहत राहा. धन्यवाद.